श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. माझ्या सर्व स्वामी भक्तांचा आपल्या व्हिडिओमध्ये खूप खूप असं स्वागत आहे. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. आज मी लॉ ऑफ अट्रॅक्शनचा तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ सांगणार आहे. तुम्हाला लॉ ऑफ अट्रॅक्शनचे आपले व्हिडिओ आवडतात हे तुम्ही मला व्हिडिओद्वारेही सांगितलं आहे, कमेंटमध्येही सांगितलं आहे. त्यासाठी मी तुम्हाला अजून एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेला आहे. आणि हा जो अंक सांगणार आहे हा खूप आणि खूप महत्त्वाचा आहे. या अंकामुळे, या अंकाचा फक्त तुम्ही वापर जरी केला किंवा ह्या अंकाची जर तुम्ही सेवा जरी चालू केली तरी पण तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होणार आहे. फक्त तुम्हाला हा उपाय 40 दिवस रेग्युलर करायचा आहे. ज्यावेळेस तुम्हाला मासिक धर्म असेल, विटाळ असेल किंवा सुतक असेल त्यावेळेस तुम्ही फक्त तेवढे दिवस सोडायचे आहे आणि त्यानंतर पुन्हा कंटिन्यू ही सेवा चालू करायची आहे. ही सेवा चालू करताना कोणताही दिवस किंवा कोणतीही वेळ पाळायची गरज नाही. हा उपाय तुम्ही अगदी कधीही करू शकता. सकाळी उठल्यापासून ते संध्याकाळपर्यंत तुम्ही कधीही ही सेवा, हा उपाय करू शकता असं आहे. तर अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला लगेच सुरुवात करूया. तर नंबर कोणता आहे, व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुमची जी काही माहिती मी तुम्हाला सांगणार आहे ती माहिती तुम्हाला शेवटपर्यंत समजेल. आणि काहीही मग तुम्ही प्रश्न विचारता, ताई हे कसं करायचं, कधीपासून सेवा चालू करायची, याचा वापर कसा करायचा, हे सर्व तुम्हाला समजेल. त्यासाठी व्हिडिओ व्यवस्थित ऐका, व्यवस्थित पहा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला blue pen, green pen, त्याचप्रमाणे रेड पेन, म्हणजे जो तुमच्याकडं अवेलेबल आहे तो पेन घ्यायचा आहे. फक्त ब्लॅक पेन घ्यायचा नाही. नंबर राईट करण्यासाठी तुम्हाला ब्लॅक पेन घ्यायचा नाही. ब्लॅक पेन घेतल्याने तुमची कधीच इच्छा पूर्ण होणार नाही. तुम्हाला हा नंबर राईट करण्यासाठी शक्यतो होता होईल तेवढं ग्रीन पेनचा जास्तीत जास्त वापर करा. त्यानंतरनं रेड पेनचा वापर जरी केला तरीही चालेल. आणि जर तुमच्याकडे कोणताच पेन नसेल तर ब्लू पेन जरी वापरला तरी चालेल. फक्त ब्लॅक पेन तुम्हाला वापरायचा नाही, कारण ब्लॅक पेन म्हणजे आपण म्हणतो ना काळा कापड घालायचं नाही, काळा कापडा जास्त वापरायचा नाही, काळा कलर म्हणजे असतो निगेटिव्ह असतो, त्यामुळं आपल्याला काळा पेनचा वापर याच्यामध्ये करायचा नाही. कारण अट्रॅक्शनचा आपण उपाय सांगत आहोत, लॉ ऑफ अट्रॅक्शन आहे, त्यासाठी आपल्याला अट्रॅक्शनचं काम करणारे जे कलर आहेत, मग तुम्ही तिथं ऑरेंज कलर जरी घेतला तरीही चालेल. तुमची जर एखादी तीव्र इच्छा असेल आणि खूप दिवसापासून ती पेंडिंग आहे, ती इच्छा तुमची पूर्णच होत नाही आहे, तुम्ही खूप सारे प्रयत्न करता, खूप सारे मेहनत करताय, पण तुमची ती मनातील इच्छा पूर्णच होत नाही. काहींचे कोर्ट कचेऱ्यांचे कामं वगैरे असतात, काहींचे अशी काहीतरी समस्या असतात, असे काही आजार असतात, असे गुप्त आजार असतात की ते त्यांचे कितीही डॉक्टर उपाय जरी केला, रिपोर्ट सगळे नॉर्मल येतात, पण तरीही त्यांना बरंच वाटत नाही, त्यांचं दुखणं काही कमीच होत नाही. तर यासाठी ही इच्छा लिहिण्यासाठी तुम्हाला होता होईल तेवढं ग्रीन पेनचाच वापर करायचा आहे, हिरव्या रंगाचा पेनच तुम्हाला घ्यायचा आहे. आणि जर तुमची एखादी समजा साधी इच्छा आहे की बाबा नाही का आपली आई आजारी आहे किंवा तुमची मुलं वगैरे आजारी आहे, चिडचिड करतात, त्यांचे चिडचिडपणा थांबत नाही, मुलं खूप हट्टी आहेत, त्यांच्यासाठी तुम्हाला एखादी इच्छा लिहायची तर त्यासाठी तुम्ही ऑरेंज पेन घेऊ शकता. ऑरेंज पेन खूप इफेक्टिव्ह असं काम करतं. त्याचप्रमाणे एखादी एकदम साधी असेल की बाबा माझं नाही का इथं इथं असं असं हे आहे बाबा, माझं हे हे काम होऊ दे किंवा ह्या ह्या मित्राची भेट होऊ दे, ह्या ह्या मैत्रिणीची भेट होऊ दे किंवा माझा इकडे इकडे मला जायचं आहे, हा हा प्रवास होऊ दे, म्हणजे एकदम साधी लिमिटेड इच्छा जर असेल तर त्यासाठी तुम्ही ब्लू पेन जरी वापरला तरी चालेल. पण जर तुमचं सर्वात महत्त्वाचं प्रमोशनचं काम असेल, त्याचप्रमाणे नोकरीचं काम असेल, एखादं इंटरव्ह्यूचं काम असेल, त्याचप्रमाणे जर तुम्हाला आपण म्हणतो ना की खूप महत्त्वाचं असं पहा, काही लोकं घर बांधायला काढतात, घर बांधायला काढल्याच्या नंतर लोन प्रकरण होता होता होत नाही, राहून जातं, काही ना काही अडीअडचणी येतात. ह्या ज्या इच्छा आहेत तुमच्या, एखाद्याची विवाहाची इच्छा असेल, ह्या इच्छा आहेत ह्या जर तुम्हाला पूर्ण करायच्या असतील तर यासाठी तुम्हाला ग्रीन पेनचाच वापर करायचा आहे. तर ग्रीन पेनचा वापर करून तुम्हाला काय करायचं आहे मी तेही तुम्हाला सांगणार आहे. तुम्हाला काय करायचं आहे, तुमची जी इच्छा आहे ती तुम्हाला एका पेजवरती लिहायची आहे आणि पेजवरती लिहून ते पेज तुम्हाला तुमच्या हातावरती घ्यायचं आहे. हातावरती घ्यायचं आणि घेतल्याच्या नंतरनं तुम्हाला काय बोलायचं आहे, 1176 1176 हा नंबर 1176, इंग्लिशमध्ये सांगते, मराठीत पण सांगते, व्यवस्थित ऐका. 1176 मराठीमध्ये नंबर आणि इंग्लिशमध्ये 1176, 1176 हा नंबर तुम्हाला काय करायचा आहे, बोलायचा आहे आणि तुमची इच्छा बोलायची आहे. 1176 युनिवर्स, माझी मुलगी अभ्यासामध्ये खूप हुशार व्हावी यासाठी मी इच्छा लिहित आहे. माझी मुलगी 116 1176, माझी मुलगी अभ्यासामध्ये खूप हुशार व्हावी अशी माझी इच्छा आहे. 1176, माझी मुलगी अभ्यासामध्ये खूप हुशार व्हावी अशी माझी इच्छा आहे, असं तुम्हाला बोलायचं आहे. लिहिलं तरीही चालेल, नाही लिहिली फक्त हातामध्ये जरी हातावरती लिहून फक्त मूठ जरी पकडली तरीही चालेल. तर तुम्हाला ही इच्छा बोलायची आहे. ही इच्छा बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला असं इमॅजिनेशन करायचं आहे की आता मी म्हणजे मी तुम्हाला एक्झाम्पल दिलं, अशी इच्छा म्हणजे मला बोलायची आहे. तुमची जी कोणतीही इच्छा असेल ती तुम्हाला त्या या पद्धतीने बोलायची आहे. मग हे 3 वेळा बोलून झाल्याच्या नंतर तुम्हाला काय करायचं आहे, नंतर पुन्हा बोलायचं आहे, thank you universe, माझी मुलगी आत्ता खूप अभ्यास करत आहे आणि ती अभ्यासामध्ये खूप प्रगती करत आहे. पुन्हा तुम्हाला बोलायचं आहे 1176, thank you universe, माझी मुलगी अभ्यासामध्ये खूप प्रगती करत आहे आणि ती आता खूप हुशार झालेली आहे. पुन्हा बोलायचं आहे thank you universe, 1176, माझी मुलगी आता खूप हुशार झालेली आहे आणि त्या अभ्यासामध्ये खूप प्रगती करत आहे. असं तुम्हाला कंप्लीट 21 वेळा बोलायचं आहे. इच्छाही 21 वेळा बोलायची आणि मन तो नंबर जो आहे तोही 21 वेळा बोलायचा आहे. काय बोलायचं आहे, आता दुसरं एक्झाम्पल देते. समजा आता माझं समजा प्रमोशनचं काम आहे किंवा माझं सरकारी नोकरीचं काम आहे, तर समजा मी माझ्या प्रमोशनच्या कामाविषयी मी काय बोलणार, माझी इच्छा हातावरती लिहिणार किंवा पेजवरती लिहिणार, अशा हातामध्ये पकडणार, पकडून मी काय बोलणार, आता मी ही प्रमोशन आहे म्हणल्यावरती मी माझ्या हातामध्ये लिहिणार आणि कोणत्या पेनने लिहिणार, ही लिहिणार ग्रीन पेनने. आणि मी काय बोलणार, 1176 माझं प्रमोशनचं काम लवकर होते, 1176 माझं प्रमोशनचं काम लवकर होते, 1176 माझं प्रमोशनचं काम लवकर होते. अशा पद्धतीने मी माझी इच्छा बोलणार. ही किती वेळा बोलणार, 21 वेळा बोलणार. त्यानंतर मी काय बोलणार, 1176 thank you universe, माझं प्रमोशनचं काम पूर्ण झालं. 1176 thank you universe, माझं प्रमोशनचं काम पूर्ण झालं. 1176 thank you universe, माझं प्रमोशनचं काम पूर्ण झालं. असं इमॅजिनेशन करणार ना, असं बोलणार. आता ही सेवा तुम्हाला किती दिवस करायची, ही सेवा तुम्हाला 40 दिवस करायची आणि 21 वेळा तुम्हाला हे म्हणायचं आहे जे मी तुम्हाला सांगितलं. आधी इच्छा बोलायची, इच्छा 21 वेळा बोलून झाल्याच्यानंतर ना 21 वेळा इमॅजिनेशन करून तुमची ती इच्छा पूर्ण झाली हेही तुम्हाला बोलायचं आहे. हा जो नंबर आहे हा नंबर खूप आणि खूप इफेक्टिव्ह आहे. खूप जणांना ह्या रेमेडीचा, ह्या नंबरचा खूप जणांना फायदा झालेला आहे. खूप जणांच्या कमेंट्स आहेत आणि खूप अभ्यासपूर्वक मी माहिती पण काढलेली आहे. आणि याचे जे रिव्ह्यू वगैरे जे आहेत ह्या नंबरचे खूप छान रिव्ह्यू आहेत, तुम्ही करून बघा. हां, आणि सर्वात महत्त्वाचं जर सांगायचं म्हटलं तर कोणताही उपाय करताना एकच उपाय एका वेळेस करत चला. किंवा तुम्ही आता तुम्हाला माहिती आहे मी आधी एक वशीकरणाचा जो व्हिडिओ बनवला तो आपला खूप छान चाललेला आहे. त्या व्हिडिओमध्ये ती जर सेवा तुमची चालू असेल तर तुम्ही ही सेवा करू नका. किंवा मी अजून एक तो व्हिडिओ सांगितला आहे 24 नंबरचा, तो 24 नंबरचा जर सेवा तुमची चालू असेल तर हा उपाय करू नका. जर तुम्हाला हे जे उपाय करायचे आहेत लॉ ऑफ ॲट्रॅक्शनचे, एका वेळी एकच उपाय करायचा आहे. कारण काय होतं, आपण पूर्ण आपला 100% आपण त्या उपायामध्येच लावतो आणि आपण पॉझिटिव्हली करतो. आणि कसं आहे, आपल्याला जर इफेक्ट जर जाणवला तर आपण समोरच्यालाही सांगू शकतो की बाबा तू हा हा उपाय कर. आणि कसं आहे, आपण म्हणतो ना एकमेकांना जर माहिती जर सांगितली तर त्यातून काय होतं, त्यांच्या पण पुण्याचे भागीदार आपण होतो. म्हणून कसं आहे, आपल्याला फरक पडला ना तर याची माहिती आपण दुसऱ्यांना देणंही गरजेचं आहे. त्यासाठी तुम्ही करताना पॉझिटिव्हिटी ठेवून करा. आणि हा लॉ ऑफ ॲट्रॅक्शनचा अर्थच हा आहे की तुम्ही जी कोणती गोष्ट करणार आहे इमॅजिनेशन करून मनामध्ये पॉझिटिव्हिटी ठेवून आपल्याला करायची आहे. न की असं म्हणायचं आहे की बाबा मी हे करतोय आणि हे असं होईल का आणि खरंच होईल का. मला बहुतेक कमेंट्स अशा येतात व्हिडिओमध्ये, ताई हे तुम्ही स्वतः अनुभवलेलं आहे का, किती जणांना याचा अनुभव आलेला आहे. जी लोकं अशा कमेंट्स करतात किंवा ज्या लोकांना व्हिडिओ वगैरे पाहताना किंवा ज्या लोकांना ही रेमेडी करताना असं मनामध्ये शंका येते त्या लोकांनी हा उपाय करू नये. कारण जर तुमच्या मनामध्ये अशी निगेटिव्ह भावना जर येत असेल आणि तुम्ही जर हा उपाय जर करत असाल तर 1000 नाही 1001% मी तुम्हाला सांगते, तुम्हाला या उपायाचा कधीच फायदा होणार नाही. काही काही लोकांना हा उपाय सुरू केला की त्याच दिवशी फरक पडेल, काहींना 2 दिवस लागतील, काहींना 3 दिवस लागतील, तर काहींना 21 तर काहींना 40 दिवस लागतील. पण आपल्याला संयम ठेवायचा आहे, पॉझिटिव्ह मनामध्ये भाव ठेवून आपल्याला करायचा आहे. 1001% पूर्ण होणार आहे. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या लाईफचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू. व्हिडिओ कसा वाटला हे नक्की सांगा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराज की जय.